MK's Anything and Everything. नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज जास्त प्रसिद्ध नसलेल्या मंदिराबद्दल बोलूयात. हे मंदिरे जरी प्रसिद्ध नसले तरी सर्व देवस्थाने जागृत व भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारे आहेत. तर चला निघूयात दर्शनाला. गणेश महाराष्ट्राचे प्रिय आराध्य दैवत. कोणत्याही कार्याची सुरुवात करण्याआधी सर्वप्रथम बाप्पाची पूजा केली जाते. बाप्पा सर्व विघ्नांना दूर करून समृद्धी प्रदान करतो. पण अष्टच विनायक का? अष्ट आठ प्रकारच्या प्रकृतीशी म्हणजे पृथ्वी, वायू, जल, आकाश, अग्नी, चित्त, बुद्धी आणि अहंकार जोडला गेला आहे. हरेक प्रकृतीसाठी एक एक गणपतीची स्थापना केली गेली. पुरातन काळामध्ये समाजाला एकत्र बांधून ठेवण्याचा तो एक प्रयत्न होता. अष्टविनायकची मुख्य विचारधारा होती की यात्रेसाठी भक्त लोक प्रवास करतील तेव्हा तीर्थयात्रेचे फळ आणि पुण्य तर मिळेलच, पण तसेच एकमेकांना भेटून जाणून घेऊन समाज आपापसात जोडला जाईल. पुरातन काळी वेगळ्या सुट्टीची प्रथा नसल्याने तीर्थयात्रेलाच प्रवास, पर्यटन समजले जायचे. अशा प्रकारे भ्रमण केल्याने, तीर्थयात्रा केल्याने देशात एकी निर्माण होण्यास मदत होत होती, हे मूलभूत व मुख्य कारण आहे. अष्टविनायकाची तीर्थयात्रा म्हणजे Pune आणि त्याच्या आजूबाजूच्या क्षेत्रात वसलेल्या आठ प्राचीन पवित्र गणपतींच्या मंदिराचे दर्शन घेणे होय. या प्रत्येक मंदिरांचा स्वतःचा असा एक स्वतंत्र इतिहास आहे. ही यात्रा पूर्णत्वास नेण्याकरिता सर्व आठ गणपतींचे दर्शन घेतल्यावर पुन्हा पहिल्या गणपतीचे दर्शन घ्यावे. प्रत्येक गणपती हा स्वयंभू असून अतिशय जागृत आहे असे मानले जाते. आजकालच्या तणावाच्या जीवनात निसर्गरम्य जागी स्थित असलेल्या या देवळांना भेट दिल्याने मनाला शांत वाटते, प्रसन्न वाटते व पुन्हा आपली कर्तव्यपूर्ती करण्यासाठी एक वेगळीच ऊर्जा प्रदान करते. Pune परिसरातील Ashtavinayak खूप प्रसिद्ध आहे. गणेशोत्सवमध्ये ह्या सर्व ठिकाणी खूप गर्दी असते, फक्त भारतीयांचीच नव्हे तर विदेशी भक्तांची पण. Ashtavinayak हे जागृत देवस्थान व त्यामुळे असंख्य भक्त आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी बाप्पांना नवसपण करतात. पण हे किती जणांना माहीत आहे की ह्या Pune परिसरातील Ashtavinayak व्यतिरिक्त महाराष्ट्रात अजून एक अष्टविनायकाची शृंखला आहे? होय, अजून एक Ashtavinayak आणि ते पण महाराष्ट्रात. Ashtavinayak vidarbhatil विदर्भीय अष्ट गणेश. चला तर मग मित्रांनो, vidarbhatil अष्टविनायकांचे दर्शन घेऊया.
Vidarbhatil अष्टविनायकातील पहिला समजला जाणारा गणपती म्हणजे नागपूरचा टेकडी गणपती. नागपूरमध्ये असलेले हे प्रसिद्ध देवस्थान. पिंपळाच्या झाडाखाली गणेशाची शेंदूररचित प्रतिमा पाहायला मिळते. स्वयंभू गणेशाची ही मूर्ती एका प्राचीन मंदिराच्या भग्न झालेल्या अवशेषांमध्ये मिळाली असे सांगितले जाते. सुरुवातीला इथे अगदी साधेसुधे मंदिर होते, परंतु आता हे एक भव्य देवस्थान झालेले आहे. मंदिराचा गाभारा म्हणजे एक मोठा हॉल असून त्यात मध्यावर झाड आणि त्याखाली गणपतीची मूर्ती आहे. मंदिराची लोकप्रियता खूपच मोठी आहे. पहाटे 4:30 पासून विविध पूजाविधी इथे सुरू होतात. मंगळवार आणि शनिवार या दोन दिवशी इथे मोठ्या प्रमाणावर गर्दी असते. श्री टेकडी गणेश मंदिर हे नागपूर रेल्वे स्थानक जवळ सीताबर्डी येथे स्थित आहे. हे मंदिर सुमारे 250 वर्षे जुने असे एक प्राचीन व टेकडीवर आहे. नागपूर हे महाराष्ट्रातील तिसरे मोठे शहर आहे व संत्रेसाठी प्रसिद्ध असून हे शहर ऑरेंज सिटी म्हणून पण ओळखले जाते. नागपूरला झिरो मैल सेंटर म्हणून पण ओळखले जाते. नागपूर हे भारताचे भौगोलिक मध्यबिंदू आहे. सन 1907ला ब्रिटिशांनी इथे हे स्मारक उभारले आहे. मंदिराच्या आसपास पिंपळाची झाडे आहेत. ही मूर्ती उजव्या सोंडेची असून चतुर्भुज आहे. भुजा व सोंड पूर्वी स्पष्ट दिसत असे, पण आता शेंदराच्या थरामुळे मूर्ती स्पष्ट दिसत नाही. या बैठ्या मूर्तीची उंची 4.5 फूट व रुंदी 3 फूट असून मागे पिंपळाचे झाड आहे. भक्तांच्या सर्व चिंतांचे हरण करणारा चिंतामणी वसला आहे कळंब या गावी. प्रसिद्ध 21 गणपती क्षेत्रांपैकी एक पीठ असलेले प्राचीन कदंबपूर म्हणजेच आजचे कळंब होय. इथले गणपती मंदिर काहीसे निराळे आहे. अंदाजे 15 फूट जमिनीखाली ही मूर्ती प्रस्थापित केलेली आहे. त्यासाठी 3 जिने उतरून आपल्याला तिथे जावे लागते. येथे जमिनीखाली पाण्याचे प्रवाह आहे. त्या पाण्याची पातळी वाढायला लागून या गाभायात पाणी साठू लागते आणि गणेश मूर्तीच्या पायाला पाणी लागले की पुन्हा ते ओसरते. असा प्रसंग 12 वर्षांतून एकदा घडतो.
या मंदिरात काही प्रतिमा कोरलेल्या दिसतात. एका खांबावर चारही बाजूंनी गणेश प्रतिमांचे अंकन केलेले पाहायला मिळते. मंदिरासमोर उभारलेल्या ध्वजस्तंभाचा हा अवशेष असल्याचे जाणवते. vidarbhatil अष्टविनायकांपैकी एक असलेले हे गणपतीचे मंदिर यवतमाळ शहरापासून 23 किलोमीटर व नागपूर शहरापासून 140 किलोमीटर अंतरावर असलेल्या कळंब या गावात आहे. मंदिराच्या प्रवेश दरवाजातून पायऱ्या उतरून खाली गेल्यानंतर समोर गणेशकुंड आहे. असे म्हणतात की त्यातून सुमारे दर 12 वर्षांनी पाणी वर येते. कळंब हे चक्रवर्ती नदीच्या काठावर वसलेले एक छोटेसे गाव आहे. इथे दरवर्षी माघ शुद्ध चतुर्थी ते सप्तमी ह्या काळामध्ये वार्षिक यात्रा आयोजित केली जाते, ज्यासाठी दूरदूरून भक्त प्रवासी येतात. विशेष म्हणजे मूर्ती दक्षिणाभिमुखी आहे. असे म्हणतात की ह्याच ठिकाणी इंद्रदेवांनी श्री गणेशाची ऋषी गौतमांच्या शापापासून मुक्तीसाठी प्रार्थना केली होती. रामायण आणि महाभारत हे प्रत्येक भारतीयाचे जिव्हाळ्याचे विषय आहे. एकचक्रा हे नावसुद्धा पांडवांशी संबंधित आहे. बकासूर नावाच्या राक्षसाचा भीमाने वध केला आणि याच एकचक्रा गावातील लोकांची त्या राक्षसाच्या तावडीतून सुटका केल्याची कथा सर्वपरिचित आहे. नागपूर वर्धा रस्त्यावर सुमारे 25 किमी अंतरावर केळझर किल्ला आहे. या केळझर किल्ल्यावरच हे प्राचीन गणेशाचे देवालय वसले आहे. स्थानिक याला पांडवकालीन गणेशस्थान असेही म्हणतात. पांडवांनी बकासूर वधाची स्मृती म्हणून या गणपतीची स्थापना केली अशी येथील लोकांची श्रद्धा आहे. प्राचीन काळी केळझर या गावालाच एकचक्रानगरी म्हणून ओळखले जायचे. अर्थातच या गणेशाला सुद्धा एकचक्रा गणेश असे म्हणतात. केळझरच्या किल्ल्यावर उंच जागेवर हे गणेश मंदिर आहे. मंदिराच्या मागच्या बाजूला एक पुष्करणी आहे. गणेश मंदिरातील गणेश मूर्ती उजव्या सोंडेची असल्यामुळे याला सिद्धिविनायक असे म्हणतात. भाद्रपद आणि माघी चतुर्थीला इथे मोठा उत्सव असतो. हे मंदिर वर्धा जिल्ह्यातील केळझर या गावी असून नागपूरपासून सुमारे 60 किलोमीटर अंतर आहे. श्री सिद्धिविनायक गणपती मूर्ती उजव्या सोंडेची असून 4 फूट उंचीची आहे. या गणपतीच्या देवस्थानाला एकचक्रा गणेश असे सुद्धा म्हणतात. हे देऊळ अतिशय सुंदर निसर्गाने वेढलेल्या एका छोट्या टेकडीवर आहे. कुशावर्ती विहीर किंवा श्री गणेश कुंड हे सर्व भक्तांचे आकर्षण आहे. प्राचीन इतिहासाप्रमाणे केळझर ही राजा प्रवरसेनची राजधानी होती.
नागपूर छिंदवाडा लोहमार्गावर पाटसावंगी या स्थानकापासून 12 किलोमीटर अंतरावर आदासा हे क्षेत्र आहे. एका उंच टेकडीवर हे पुरातन गणेश मंदिर आहे. ही मूर्ती नृत्य गणेशाची आहे असे अभ्यासक सांगतात. ही गणेश मूर्ती उजव्या सोंडेची आहे. महापाप, संकष्ट आणि शत्रू या तीन दानवांनी जगाला त्राही त्राही करून सोडले होते. या दानवांच्या तावडीतून सुटका करून घेण्यासाठी सर्व देवांनी शंकर पार्वती रूपी असलेल्या शमीच्या वृक्षाखाली गणेशाची आराधना केली. तेव्हा त्या वृक्षाच्या मुळापासून शमी विघ्नेश प्रकट झाला आणि त्याने त्या तीनही दानवांचा संहार केला. ज्या स्थळी ही कथा घडली त्या ठिकाणी मुद्गल ऋषींनी गणेश मूर्तीची स्थापना केली. तेच हे क्षेत्र. गणेशाच्या 21 स्थानांपैकी हे एक Jagrut गणेश स्थान आहे. येथे माघ शुद्ध चतुर्थीला मोठा उत्सव असतो. आदासा हे महाराष्ट्रातील नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यातील एक गाव आहे. हे मंदिर नागपूर मुख्य शहरापासून सुमारे 35 किलोमीटर आहे. मंदिरात असलेल्या गणपतीच्या मूर्तीला शमी विघ्नेश म्हणतात. मूर्ती 6 मीटर उंच व सोंड उजवीकडे वळलेली आहे. ही महाराष्ट्रातील सर्वात उंच गणेश मूर्ती आहे. या मंदिराचे बांधकाम हेमाडपंथी आहे व मूर्ती ही एका पाषाणातून बनवेली आहे. गणेश मंदिराच्या जवळच शिव भगवानांचे अति प्राचीन मंदिर आहे आणि असे म्हणतात की शिवलिंग तिथे स्वयंभू प्रकट झाले आहे.
Welcome to my channel, MK's Anything and Everything. Please subscribe, like and share the video. Click bell icon. वनवासात असताना रामांचा मुक्काम रामटेक या ठिकाणी होता असे समजले जाते. सापुतारा पर्वतरांगेवर वसलेले हे ठिकाण अतिशय निसर्गरम्य आहे. vidarbhatil अष्टविनायकातील एक स्थान यातलेच एक आहे आणि ते म्हणजे अष्टदशभुजा गणपतीचे मंदिर. नावाप्रमाणेच इथली मूर्ती अत्यंत वेगळी आणि वैशिष्ट्यपूर्ण अशी आहे. 18 हातांची गणपतीची मूर्ती काहीशी दुर्मिळच म्हणायला पाहिजे. 18 विज्ञानाचे ज्ञान असलेला हा गणपती असल्यामुळे याला 18 हात दाखवले आहे असे स्थानिक सांगतात. तर 18 सिद्धींमुळे या गणपतीचे पूजन विघ्नेश्वर म्हणून करतात असे पुराणात सांगितले आहे. उजव्या सोंडेचा गणपती असल्यामुळे याला सिद्धिविनायक असेही म्हटले जाते. हे मंदिर रामटेक शहरात आहे. रामटेक नागपूरपासून सुमारे 50 किलोमीटर दूर आहे. रामटेकचे खरे तर श्री राम मंदिर खूप प्रसिद्ध आहे, पण गणेश मंदिराबद्दल फार कमी जणांना माहिती आहे. 18 भुजा असलेल्या गणपतीची येथील मूर्ती भारतातील एकमेव अशी गणेश मूर्ती आहे. प्रतिमेची उंची सुमारे 1 मीटर आहे. हातात अंकुश, पाश, त्रिशूळ इत्यादी आयुधे आहे. इसवी सन 16व्या शतकात या मंदिराची निर्मिती झाली असे मानले जाते. मंदिराची खूप चांगल्या रीतींनी देखभाल केली जाते व रोज पारंपरिक पद्धतीने पूजा केली जाते. प्राचीन स्थंडिलग्राम नावाने प्रसिद्ध असलेल्या मेंढा या गावी वैनगंगा नदीच्या तीरावर vidarbhatil अष्टविनायकांपैकी हा गणपती वसलेला आहे. या गणपतीला भृशुंड विनायक हे नाव कसे मिळाले याबद्दल एक सुंदर कथा आपल्याला गणेश पुराणात मिळते. मंदिरातील गणेशाची मूर्ती 8 फूट उंचीची मोठी भव्य असून ती सवलितासनात बसलेली आहे. पायाशी नागाचे वेटोळे, त्यावर गणेशाचे वाहन उंदीर आणि त्यावर हा गणपती विराजमान झालेला आहे. मूर्ती चतुर्भुज असून एक हात वरद मुद्रेत तर इतर हातात अंकुश, पाश आणि मोदकांनी भरलेले पात्र दिसते. मूर्तीच्या डोक्यावर 5 फण्यांचा नाग शिल्पित केलेला दिसतो. मंदिराच्या आवारात एका चौथ्यावर अंदाजे 8 फूट उंचीची मारुतीची मूर्ती आहे.
हे गणपती मंदिर भंडारा जिल्ह्यातील मेंढा या गावात वसलेले आहे. हे गाव भंडारापासून 3 किलोमीटर व नागपूरपासून 65 किलोमीटर अंतरावर आहे. या मंदिरात असलेली गणेश मूर्ती ही लाल रंगाच्या दगडात कोरलेली एक मुषाकारूढ प्रतिमा आहे. गणेश भक्त द्विवारचे रूपांतर श्री गणेश मूर्तीमध्ये झाले. ऋषी मुद्गल यांनी भक्त द्विवारचे नाव ऋषी भीषुंड असे ठेवले. श्री गणेश मूर्ती ही 8 फीट उंच आणि 4 फीट रुंद आहे. मंदिर परिसरात भगवान हनुमान व भगवान शिव यांच्या पण मूर्ती आहे. भक्तांची अशी श्रद्धा आहे की भीषुंड गणपती दर्शनाने सर्व चिंता दूर होतात व भक्ताला सर्व प्रकारच्या शक्ती मिळतात. भंडारा जिल्ह्यात वैनगंगेच्या तीरावर वसलेल्या पवनी गावात असलेला हा गणपती म्हणजे vidarbhatil ashtavinayakanपैकी एक आगळावेगळा गणपती म्हणायला हवा. इथे गणपतीची मूर्ती नसून त्याऐवजी मंदिरात एक उभा पाषाण आहे आणि त्याला 5 बाजूंनी 5 तोंडे आहे. त्यामुळे याला सर्वतोभद्र गणपती, भद्रा गणपती, पंचानन, विघ्नराज अशा विविध नावांनी संबोधले जाते. पवनी गावाभोवती तटबंदी बांधलेली दिसते. गावाच्या मध्यवर्ती भागात एक छोटेखानी मंदिर असून त्यात ही गणपतीची मूर्ती प्रस्थापित केलेली दिसते. मंदिराच्या समोर एक गरुडखांब आहे. बांधकामात कोकणातल्यासारखे इथे चिरे वापरलेले दिसतात. हे मंदिर पालांदूर गावच्या श्रीहरिस्वामी जोशी यांनी बांधल्याचे सांगतात. सर्वतोभद्रचा अर्थ आहे सर्व प्रकारे, सर्व दिशांनी मंगलकारक. हे मंदिर भंडारा जिल्ह्यातील पवनी येथे आहे. पवनी हे मध्य भारतातील एक खूप जुने शहर आहे व नागपूरपासून 85 किलोमीटर अंतरावर आहे.
श्री गणेश मूर्ती ही पाच मुखी असून लोकांचा असा विश्वास आहे की गणपती बाप्पा त्याच्या सगळ्या भक्तांचे सगळे संकटे, अडचणी, दुःख दूर करतो. सगळ्या भक्तांवर त्याची कृपादृष्टी असते. पवनी हे शहर वैनगंगा नदीच्या काठावर वसलेले आहे. वैनगंगा नदीला दक्षिण गंगा म्हणून पण ओळखले जाते. प्राचीन काली पवनी हे हातमाग, हँडलूम वरचे वस्त्रांसाठी प्रसिद्ध होते. चंद्रपूर येथील भद्रावती म्हणजे भांदक या ठिकाणी vidarbhatil अष्टविनायकांपैकी एक असलेला वरदविनायक एका टेकडीवर वसलेला आहे. या संपूर्ण परिसराला प्राचीनतेचा स्पर्श लाभलेला आहे. टेकडीवर चढत असताना वाटेत काही भग्न मूर्ती पाहायला मिळतात. गणपती मंदिराला 16 खांब असलेला भव्य सभामंडप आहे. गणपती मंदिराचा मुख्य गाभारा खाली असल्यामुळे काही पायऱ्या उतरून येथे प्रवेश करावा लागतो. आत अंदाजे 8 फूट उंचीची गणेशाची बसलेल्या स्थितीतली मूर्ती आहे. उजवा पाय मुरकून जमिनीवर आहे, तर डावा पाय दुमडून शेजारी उभ्या स्थितीत दिसतो. गणपतीच्या मस्तकाभोवती प्रभामंडळ कोरले असून त्यावर मुकुट कोरलेला दिसतो. प्रसन्न अशी गणपतीची मूर्ती आणि हा सगळाच परिसर आवर्जून पाहावा असा आहे. टेकडीवर वसलेले हे श्री गणेश मंदिर चंद्रपूर जिल्ह्यातील गवराला, भद्रावती येथे आहे. हे मंदिर चंद्रपूरपासून 24 किलोमीटर व नागपूरपासून 165 किलोमीटर अंतरावर आहे. हे मंदिर हेमाडपंथी स्थापत्य शैलीचे असून गणपतीची भव्य अशी मूर्ती आहे. प्राचीन भारतीय स्थापत्यकलेचे हे एक उत्तम उदाहरण आहे. गणेश पुराणाप्रमाणे हे मंदिर महान ऋषी गुत्सांग यांनी बांधलेले आहे. ऋषी गुत्सांग यांनी श्री गणेशाची कठोर आराधना केली व श्रींनी प्रसन्न होऊन त्यांची इच्छा पूर्ण केल्यानंतर त्यांनी हे मंदिर बांधले. चंद्रपूर इथे गणेश मंदिर व्यतिरिक्त शिव मंदिर, जैन मंदिर, भवानी माता मंदिर, महिषासूर मर्दिनी मंदिर, चंडिका माता मंदिर आणि काही सहलीचे स्थळे पण आहे.
मित्रांनो, आशा आहे आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल. कृपया व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व चॅनेलला सबस्क्राईब करा. आपला अभिप्राय, सूचना कमेंटमध्ये जरूर नमूद करा. धन्यवाद व भेटूयात लवकरच.